दत्त. माझे नाव महादेव रामचंद्र बाबरे, राहणार रेवकी देवकी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. मी इथं दोन हजार सतरापासून येतो, लॉकडाऊनच्या काळाच्या अगोदरपासून. मी माझा पहिला अनुभव दारूचा. मी इतकी दारू पित होतो ते सांगताच येत नव्हती माझी मला. मी झोपण तेवढंच काय नाही तर हमेशा दारू पित होतो, हमेशा बी नशेमध्येच राहायचो. घरच्यांनी मला असं वाईट टाकल्या केलं लहानपणापासून, पहिल्यापासूनच. पण माझ्या जीवनात असे गुरु आले, संत एकनाथ महाराज गुरु आले म्हणून माझ्या जीवनात उद्धार झाला आहे. त्यांच्याकडून त्यांचं असे काम केले, त्यांचं एक प्रचारक म्हणून एक करण्याचं काम केलंय मी. इथं आला की प्रत्येक माणूस सुखी होतो म्हणजे होतोच, ही माझी हे आहे. मला काही बी असो, माझी सद्भावना फक्त मी त्यांच्या चरणी कवा बी करतो. इथं शंभर टक्के गुण येतो, शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के गुण येतो, हे माझा अनुभव आहे.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया.
माझ्या मुलीच्या गेल्या वर्षी माझ्या मुलीच्या लग्न झालं, ते बी महाराज आशीर्वादामुळे झालं. मला भगंदर होता, ते बी महाराज आशीर्वादामुळे झालं. काही बी असो, हे महाराज आशीर्वाद होत होते. हे हे माझे अनुभव आहे.
टाळ्याच्या गजरात स्वागत.